नवरात्र आहे, नवरात्रीचा आज चौथा दिवस आहे. खूप छान छान असा नवरात्र उत्सव म्हणत आहे. गरबा तर कुठं दांडिया, छान छान असं चालू आहे कार्यक्रम वगैरे. तुम्हाला पण आवडत असेल ना कार्यक्रम बघायचा? आज एक दिवस एन्जॉय करायचे, मग तर नाही राहणार ना गरबा. टोली खेळायचा. आप चॅनल कशा प्रकारे आपण ग्रो करू शकतो त्याकरता मी माहिती तुम्हाला देणार आहे. या पटापटा लाईव्ह या मित्रांनो. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो काय आहे. जंगली अंगूर है ना, द्राक्ष जे आहेत वारले बघा, अंगूर आहे, वनद्राक्ष म्हणतात त्याला, वनद्राक्षे अशा प्रकारचे आहेत ते, अशा प्रकारचे ते आहेत. आपला चॅनल, आपला तुम्हाला ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण रोज जसा सध्या आपल्याला यूट्यूब लाईव्ह करण्याला वेळ मिळाला नाही, तर आपण आता करत आहोत. नवीन यूट्यूबरसाठी माहिती देत असतो आपल्या चॅनलवरती आपण छान छान अशी माहिती. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. यूट्यूब ब्लॉग असते आपले छानवाले. हे बघा इंडस्ट्रियल एरिया, वाडीमधील नागपूरमध्ये इंडस्ट्रियल एरिया, खूप सारे गोडाऊन इथं. नीता, CEAT, Haier, Surya electronics appliances, खूप मोठा गोडाऊन आहे, बघू शकता तुम्ही इथून. हे छान असं रोड, रोडाच्या बाजूला छान असं वातावरण, वृक्ष, एरंडीचं झाड लागलेलं, एरंड्या छोट्या छोट्या, गवत, खूप असं छान असं मनमोहक वातावरण आज आहे मित्रांनो. थंड वातावरण आज. तर एक हप्ता गेल्या हप्त्यापासून पाणी आल्यानंतर थोडीशी गरमी वाढलेली होती, उष्णता खूप झाली उच्चारलेली होती, दमट असं वातावरण निर्माण झालेलं होतं. तर आता असं छान असं वातावरण बघा. नाल्याच्या बाजूला लागले पपईचे झाड, हे चिंचेचे झाड, चिंचेचे झाड पण आहे इथं छान असं बघा. तर मित्रांनो, आपण येऊ आपल्या पॉईंटवर. आजचा आपला पॉईंट होता चॅनल आपण कशा प्रकारे ग्रो करू शकतो, त्यासाठी तुम्हाला माहिती देणार आहे, नक्की देणार. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर सध्या आपण नवरात्र चाललेली आहे, त्याकरिता आपण छान छान मातीचे व्हिडिओ बनवू शकता. नवीन नवीन प्रकारे व्हिडिओ बनवा त्यांचे. आपण गरबा चाललेला आहे, गरबाचे पण व्हिडिओ बनवू शकतो. हा तर 10 दिवसात आपण चॅनलला ग्रो करू शकतो. 1000 सबस्क्रायबर, 4000 वॉच टाईम व 3 million subscriber, 3 million viewers complete करू शकतो आपण. त्याकरिता ज्यांना कोणाला चॅनलवरती काम करायचं असेल नवीन, त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी रोज अशी आणि आपला लाईव्ह कॅप्शन जाऊन तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता. तिथं माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता ती माहिती कशा प्रकारची आहे. हॅलो मित्रांनो, कसा आहात सर्व? ठीक असाल आशा करतो. चाललेले नवरात्र. ते बघा रोड, भयानक टर्निंग आहे, खतरनाक टर्निंग आहे. असं आहे मित्रांनो, ज्यांना ज्यांना यूट्यूबबद्दल माहिती पाहिजे असेल, आपण चॅनल कशा प्रकारे ग्रो केला आणि मग चॅनल कशा प्रकारे मॉनिटाईज केला, पूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती मिळणार तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट. कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाही आपल्याकडे, फ्री असते माहिती, पूर्णपणे फ्री माहिती आहे. आवडलं नक्की लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा निसर्गजन्य वातावरणात छान असं वातावरण आहे. तर मित्रांनो आजची एवढंच. सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला मी छान माहिती देणार नंतर. वाव, सही वातावरण आहे.